नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा आज दीदीनं पूजा करायला बसलेली आहे आज. आणि तर सगळं आज सगळ्यांचा आमच्या घरात उपवास आहे, त्यामुळं काय नाश्ता नाही. चू गेली आहे रात्री शाबूस तांदूळ आणायला, रात्री मी विसरली, त्यामुळे ती आता गेली आणायला. तर मी भांडी कपडे करून घेते, पाणी बी भरतोयच. तर बघा आता खिचडी बनवून घेते पटकेने. बटाटा दीदीनं कच्चं शिजवून घेतलेलं आहे ती, त्याला मला परत शिजवायला लागणार आहे.
मी शिजवलेलं.
तर बघ बटाटा फ्राय केला आहे आणि खिचडी बारकं आणलं आहे, रात्री विसरली आणायचं आणि लगेच मुरतं म्हणून हे आणलं आहे. पोरींना भुका लागले ती, मला शेंगदाणे चटणी काढली, त्यांना फ्राय करून देते, थोडे आमटी बनवते. थोडे खायला बसलो आता ह्या सर्वांनी फराळच खायला. आता कसलं गरम होतं आहे वरती, पाऊस तर पडत होता, रिमझिम बंद झाला. तर या आले ती ह्यांना राखी बांधायला. तर आमचा सूरज भाऊ बी आले ती आणि आमचे मामा बी आले ती. तर बघा हे आले ते आता खायला, कारण की माझी वहिनी बी आलेली राखी बांधायला त्यांना, मग ते आले ती घरी, मग खिचडी खाल्ली बघा आता झालं त्यांचं. मग जातील आता रिक्षावर, मग संध्याकाळी येतील. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, <laughs> तर तुम्हाला सांगितलं आमचं लव्ह मॅरेज आहे, आम्ही इथंच राहिलेलो, आम्ही सगळे लहानपणापासून एकत्रच होतो. तर ह्यांच्या भावाला मी ना लहानपणी राख्या बांधायची, त्यांचा भाऊ माझ्या वर्गामध्ये आहे ना, माझा वर्गमित्र होता. तर मग एक वर्ष काय झालं माहिती आहे का, राखी बांधायसाठी मी इकडं यायला लागले ह्यांच्या इकडं, तावडीत घावलं हे, ह्यांना म्हणलं चला राखी बांधूया, बांधाया चला, हे पळूनच गेलेले. मी विचार करत बसली माझे रा माझ्याकडून राखी का नाही बांधून घेतली यांनी. ते आत्ता मला माहीत झालं की यांनी माझ्याकडून राखी का नाही बांधून घेतली. काय हो, बायको करायची होती म्हणून ना, होय पप्पा?
डोकं फिरलेलं.
घेऊन मागं जाते आणि गेलं पुढं निघून. सागर सागर सागर, तर सागर ना तर रोडला पळालो मी, राखीच बांधून नव्हती घेतलेली माझ्याकडून, लय हसलेली तेव्हा मी. दोन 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 रुपयासाठी नाही, सगळीच पोरं होती आणि आमच्यातलीच होती ना, मग सगळ्यांना राखी बांधायची,
पाचशे रुपये रुपये कमवायचे.
पैसे कमवायचा, आम्ही राखी बांधू.
त्यामुळे तर राखी बांधतात मुली घर घर जाऊन.
चला जातो.
जावा लवकर या.
ऐका ना, तर बघा अशी कॉमेडी असायची आमच्या गल्लीमध्ये.
टावेल नाही इथं,
काय व तुमच्या हा खांद्या होता मग अशी
पिवळा टावेल नाही ना? बघ बरं तिथं त्या गोदडीच्या खाली बघ.
बसली तर नाही ना? बघायचं ग
तिकडं नाही आहे गोदडीच्या खाली.
गोदडीच्या खाली बघ, गोदडीच्या गोदडी गोदडी येते ती ताट वगैरे उचललं आहे का ग?
गोदडी कुठं आहे?
नाही.
गोदडी गोदडी. पप्पा पाणी, पप्पा पाणी घेते का?
कुठे ठेवला तुम्ही?
कुठं आहे?
बघ माझ्या <laughs> पप्पालाच काम सांगते. अजय अलगडे मोबाईल घेतला का?
नाही. नाही.
हे बघा आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये शंकराच्या.
कॉलेजमध्ये थोडी नाही सगळं मला.
चालू आहे.
देवाला ठेवला नसतं तर ठेवा, देवाला ठेवला तर ठेवून या, नसला ठेवला असता तर घेऊन या परत. जा. मगा जर फोन आला नाही, आता आला आहे ना. एकशे आठ. हॅलो, हा बोल ना बाई. अरे थांब थांब जरा, त्याचा आहे ना तळ्यात मळ्यात होतं, त्याची आई सिरियस आहे म्हणून. अरे पण तो आहे ना गावी गेला आता काल. हा गावी गेला, त्याची आई जरा आजारी आहे वाटतं, त्याला काल फोन आला होता, तो गेला तो काल.
खडी साखर कुठे ठेवली बाळा?
नाही, तिथं ठेव ना, पुढे ठेव, तशीच पुढे ठेव, तशीच पुढे ठेव, पुढे ठेव तशीच.
त्याच्यात टाकते.
ते ना काल गेले मला सांगून, अरे आज सकाळी दोन तीन अभिषेक होम होता पण लाकडं ते काय तिकडे ते पाहिजे एवढी मागं तिथे मी बसलो तिथे, तेव्हा त्यांचं ते नाही झालं ना ते.
ये बाळा पकड.
थांब ना थांब ना थांब थांब ना, आता ते आला तर.
बघा पूजा वगैरे केली, आता बाहेर पडलोय, घरी चाललोय. भाजीला बघतोय काहीतरी काय बनवायचा विचार चाललाय.
किती रुपयाला विचार?
केवढ्याला आहे? किती?
कितने काय?
सो का पाच आहे? हं? काय करू नाही अजून काकांना बी बांधली.
नाही.
जमाना काट नाही शिकवलं तुला अजून.
नाही, एवढी नाही.
थांब. हम्म. तसं घ्यायचं, इथून टाक आता. हा थांब थांब. आता असं जरा ही वाली इथून घे, काढ्या अजून याच्यातनं. एक ही वाली, ही वाली का नाही?
अजून तर शिकली नाही.
शिकते मी.
हा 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 ठीक आहे, टाक, काढ तिथनं बाहेर.
शिकते.
हम्म, काढ बाहेर. हम्म, हम्म, ओके, ओढ आता. ओके, हा ते मस्त.
काय तर बघा आता बघायची तयारी करते. त्यांचा भाव आल्याला राखी बांधून गेला आहे. आता मोठा बिल त्याची वाट बघतोय आम्ही.
आजू दादा.
तर आता बघा तिनं पीठ मळून घेतली आहे, मी पनीर तळून घेतली पटापटा. तर काय
होता है होता है, इंसान से गलती होती है.
वास वास.
तुला तर राखी बांधा येत नाही.
ते गप्पे. मिस्टेक होती जरा. कुठं बांधू तू बांधते? अरे.
मी बघते ना आता कशी बांधते.
ते गप्पा नाही.
मेरे सिवा कोई.
माझ्या दादाला बांधायच नाही येत तुम्हाला.
अगोदर शिकवली.
हम्म.
ए द्या पंखा गरम झाले मी.
तू बांधती.
नको, राहू दे. तुम्ही बांधला ना दोन्ही.
बांधले.
तुम्ही नव्हता तेव्हा मी बांध. या बघा सर्वांनी जेवायला.